आम्ही शेतकऱ्यांचं आणि दिव्यांगाचं रक्षण करण्यासाठी आज रक्तदान ठेवलं आहे. अन्नदात्यासाठी आणि दिव्यांगासाठी केलेलं रक्तदान किमान फडणवीस साहेबांनी सातबारा कोरा कोरा म्हणणाऱ्या CM साहेबांना रक्तदानातून संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. मला अपेक्षा आहे का रक्त सांडवल्यापेक्षा रक्तदान करून आंदोलन जेव्हा आम्ही करतो त्याची दखल घेतली पाहिजे. त्यांच्याकडून त्या अपेक्षा आहे. ते खरे राम भक्त असेल तर त्यांच्याकडून उद्याचं रक्त सांडवायचं आंदोलन न होता या रक्तदानातून त्यांनी आम्हाला संदेश द्यावा, या सगळ्या मागणीच्या संदर्भात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. गेल्या 3-4 महिन्यापासून ते बोलतच नाही कर्जमाफीवर, म्हणून त्यांनी बोलतं व्हावं यासाठी हे आंदोलन केलेलं आहे.
उद्याचं रक्त सांडण्यापेक्षा म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
म्हणायचं तेच उद्देश आहे का उद्या आंदोलन होईल, संख्येनं लोक जास्त येणार आणि तुम्ही गोळीबार करणार. आम्हाला जसं आता अटकवलं का बऱ्याच ठिकाणी पोलीस लोक तिकडे 28 जण काश्मीरले मृत्युमुखी पडले, तिथे 4-5 पोलीस शिपाई असते तरी ते वाचले असते. पण रक्तदानासाठी सुद्धा मनाई करतात का CMचा बंगला आहे, इथून इतक्या अंतरावरच रक्तदान करावं. ही मूर्खता जगाच्या पातळीवर पहिले या महाराष्ट्रात पाहायला भेटतं. रक्तदानासाठी तुम्ही अडवताय, त्याचे काही तुम्ही बंधनं घालून देताय, केवढी मोठी मूर्खता आहे. आणि म्हणून असं होऊ नये, त्यांच्याकडून दखल घ्यावी. अतिशय राष्ट्रीयत्व जपून आणि राष्ट्राबद्दल देशाबद्दलचं आंदोलन कसं असावं, स्वातंत्र्य भारतानंतरचं आंदोलन, भारतातलं स्वातंत्र्य आंदोलन कसं असावं, रक्तदान करून आंदोलन ही आमची तिसरी चौथी घटना असेल. देशाच्या पातळीवर पहिलं संघटन असेल का ते रक्तदान करून आंदोलन करतं, तर त्याची दखल घेतली पाहिजे.
आंदोलनाचा आता दुसरा टप्पा आहे, मशाल यात्रा झाली, आता हे रक्तदान होत आहे, पुढचा टप्पा काय असणार आहे?
रायगडाचं आंदोलन झालं, नंतर मशाल झाली, आता रक्तदान झालं. तिसरा आम्ही अजितदादाच्या घरासमोर 2 जूनला ते 4 ते 5 हजार लोक एकत्र होऊन तिथं आम्ही बजेटचं सगळं संक्षिप्त उतारा अजितदादाच्या समोर मांडणार आहोत. त्यांनी म्हटलं होतं का आम्ही पेन्शन वेळेवर देऊ, अपंगांचं वेळेवर भेटलं नाही तर वित्त सचिवाचा पगार थांबवू. आता वित्त सचिवाचा पगारही थांबवला नाही आणि आमच्या पगार मानधनही वेळेवर भेटत नाही. मग दादाची दादागिरी संपली ही सांगायला आम्ही बारामतीत जातोय. नंतर 3 तारखेला पंकजाताई मुंडेच्या गावात, नंतर बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहेत ते कर्जमाफीच्या विषयात आम्ही तिथं बोलणार आहोत का तुम्ही उद्योगपतींना किती माफ केलं, आम्हाला किती माफ करणार आहे. आणि मग संजय राठोड आणि 6 तारखेला आम्ही फडणवीस साहेबाच्या घरी पुन्हा आम्ही चटणी भाकर घेऊन इथं थांबणार आहोत. त्यांना पुन्हा विनंती करणार आहोत. तरी जरी झालं नाही तरी तुकडोजी महाराजांच्या मोझरी या गावी 7 तारखेपासून मी स्वतः या सर्व मागण्यासाठी अन्नत्याग आंदोलन सुरू करणार आहोत.
दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची राज्यात चर्चा आहे, तुम्ही कशा प्रकारे बघता या राजकीय घडामोडीकडे?
ते पहिलेच एकत्र आहे, कोण म्हणते अलग आहे? मी कितीक पुरावे देतो का ते एकत्र आहे म्हणून? जशी चाणक्य नीती आहे तशी हे पवार नीती आहे.
पडद्यापाठीमागून एकत्र असं म्हणायचं का तुम्हाला?
ते काय सांगावं लागते.
शिंदे साहेबांमध्ये देखील एक खतखत आहे, तिथल्या मंत्र्यांच्या आमदारांमध्ये कामं होत नाही, सरकारवर देखील.
अजित दादा मागच्या याच्यात होते म्हणून दादाचं नाव घेत हे सगळे फुटले. आता दादा येऊन बसले, मोठी पैसे पंचायत झाली. राजकारणात ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या अडचणीच्या, म्हणजे महाराष्ट्रातलं राजकारण बीजेपीनं यावर्षी पुनर्रचना होणार आहे आणि व्यवस्थित गेम करायचा होता. प्रत्येक मोठ्या राज्यात बीजेपी व्यवस्थित स्थान घेऊन आहे, कारण पुनर्रचनेमध्ये राज्य आणि देश हा एकत्रित जर असलं तर पुनर्रचना म्हणावी तशा पद्धतीनं केल्या जाते. हा त्याच्या मागचा व्यवस्थित डाव आहे. मी पुन्हा एक तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतोय, मुंबईतल्या मराठी माणसाची एकंदरीत मतदानाची संख्या घटवणार आहे, कारण दोन ठिकाणी मराठी माणसाचं मतदान आहे, एक कोकणात आहे आणि मुंबईत आहे. ते लगेच एक पत्र काढणार, नवीन कायदा अस्तित्वात आणेल आणि जो दोनही ठिकाणी मतदान ठेवन त्याला 15,000 रुपये दंड, अशा पद्धतीचे काही संकेत आम्हाला भेटले आहे. म्हणजे सत्तेसाठी सगळे नियम गियम बाजूला ठेवून बीजेपी राजकारणातलं सगळ्यात बेकार राजकारण, म्हणजे जसं औरंगजेब चाल करून याचा विचित्र पद्धतीनं तेवढं जरी नसलं तरी राजकारणात काहीही करावं पण सत्ता हाती घ्याव अशा मानसिकतेत सध्या भाजपा आहे.
आधार लिंक जो मतदार कार्डासोबत केला जात आहे, काय वाटते मुंबई महानगर?
त्याचसाठी स्पेशल मी जे सांगितलं बकीत, आता तो दंडात्मक कारवाई पण होणार आणि पुन्हा मग मराठी माणसाचा तिथला टक्केवारी कमी करून व्यवस्थित प्लॅनिंग होईल.
तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहिलं तर आमदार बच्चू कडू प्रहार संघटनेचे अध्यक्ष संस्थापक तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आमदार बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी जे आहे रक्तदानाच्या माध्यमातून अनेक मागण्या आहेत, जसे की दिव्यांग बांधवांसाठी 6,000 प्रतिमहा पेन्शन झाली पाहिजे, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना जी आहे कर्जमाफी झाली पाहिजे, या अशा अनेक मागण्या आहेत, ज्यामध्ये मृत दिव्यांग बांधवांचे जे कर्ज आहे ते सुद्धा माफ केले जावे या विषयातील आणि अशा अनेक मागण्या आहेत. एकूण जवळजवळ 18 ते 22 मागण्या ज्या ठिकाणी अंध बांधवांकडून, दिव्यांग बांधवांकडून, अपंग बांधवांकडून, मूकबधीर आहेत, त्यामध्ये वृद्धांचा समावेश आहे, दिव्यांग महिलांचा समावेश आहे. त्याचबरोबर अनेक या ठिकाणी प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आहेत, प्रहार संघटनेचे पदाधिकारी आणि संस्थापक, त्याचबरोबर अध्यक्ष त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. अशा सर्व लोकांच्या माध्यमातून जे आहे महाराष्ट्र शासनाच्या अर्थातच प्रशासनाची काढणं उघडणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणाहून करण्यात येत आहे, या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. याची सुरुवात रायगड या ठिकाणाहून दिनांक 21 मार्च 2024 या रोजी झाली होती आणि त्या आंदोलनाचा शेवट मात्र कधी होणार ही आता पाहायला म्हणजे आतुरता लागलेली आहे, कारण अनेक आंदोलनं आतापर्यंत मार्च महिन्यापासून या ठिकाणी प्रहार संघटनेचे पदाधिकारी, अध्यक्ष, सदस्य सर्व लोक करत आहेत, परंतु शासन याकडे दुर्लक्ष करत आहे का असा सुद्धा या ठिकाणी सवाल आता उपस्थित होताना आपल्याला दिसत आहे. काल आणि परवाच्या दिवशी या ठिकाणी प्रहार संघटनेच्या लोकांनी किंवा लाभार्थ्यांनी जे आहे Sanjay Gandhi niraadhaar Yojana असोत किंवा मग आपले श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेचे वृद्ध असोत, अशा सर्व लोकांनी जे आहे काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरासमोर देखील आंदोलन केले होते. त्यापूर्वी त्या ठिकाणी काही दिवसांपूर्वी जे आहे संजय शिरसाट यांच्या घरासमोर देखील आंदोलन करण्यात आले होते. आणि आपण आत्ताच या व्हिडिओमध्ये पाहिलं की महाराष्ट्राचे जे राज्यमंत्री आहेत, त्याचबरोबर अर्थमंत्री जे आहेत यांच्या घरासमोर देखील म्हणजेच अजित पवार साहेबांच्या घरासमोर देखील आंदोलन करण्याचा कडक इशारा या ठिकाणी प्रहार अध्यक्षांमार्फत दिला गेलेला आहे. याची शासनाने जी आहे दखल घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कार्यकर्ते कशा प्रकारे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. श्रोत्यांनो, हे एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहताय आपल्या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलवरती म्हणजेच breaking news Bharat TV या चॅनलवरती तुम्ही हे एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहत आहात. श्रोत्यांनो, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रोत्यांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन माहिती जी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो ती माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सगळे नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. श्रोत्यांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत पाहत रहा breaking news Bharat TV हे चॅनल. धन्यवाद, नमस्कार.